आपण मागच्या एपिसोडमध्ये चिंबोऱ्या साफ कसं करायचा तो व्हिडिओ बघितला. आज आपण चिंबोऱ्यांचं भरीत कसं बनवायचं ते पाहणार आहोत. नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी युट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. चला तर मग चिंबोऱ्यांसाठी मी काय काय साहित्य घेतले ते पाहूयात. चिंबोऱ्यांचं भरीत बनवण्यासाठी इथे आपण दोन चिंबोऱ्या घेतलेल्या आहेत आणि दोन्ही चिंबोऱ्या आपल्याला मादा मिळालेल्या आहेत. बघू शकता, हा जो गोल आकार असतो ती मादा असते. मागच्या एपिसोडमध्ये मी सांगितलं तुम्हाला चिंबोऱ्या नर आणि मादा कसे ओळखायचे ते. आज आपण चिंबोऱ्यांचं भरीत बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी चणा डाळ भिजत ठेवली होती, अर्धा वाटी चणा डाळ भिजत ठेवली होती, ती भिजून वाटीभर तयार झाली. लसूण घेतलाय, अद्रक घेतलाय, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत चार आणि कोथिंबीर घेतलेला आहे. अगदी साध्या सोप्या वाटणामध्ये आपण आजचं चिंबोऱ्यांचं भरीत बनवणार आहोत. हे वाटण तयार झालं की यात आपण काही मसालेही ऍड करणार आहोत. चला तर बघूयात. सर्वप्रथम आपण चिंबोऱ्या साफ करून घेऊया. धागा आहे तो काढून घेऊया. सर्वप्रथम चिंबोऱ्या आपण सर्वप्रथम साफ करून घेऊया. ही जी गोल साईज असते ना, ही मादा आहे, आपण खोलून काढायचं आहे आणि हे काढून घ्यायचा हा भाग. मागच्या एपिसोडमध्ये मी चिंबोऱ्या साफ करायचा व्हिडिओ दाखवला आहे, जर तो कोणी पाहिला नसेल डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देते, प्लीज जाऊन चेक करा. मस्त भरलेली चिंबोरी आहे. वा, हा जो गादीचा मऊ मऊ भाग असतो हा काढून टाकायचा आहे. हा जो वेस्ट भाग आहे तो सुद्धा काढून घ्यायचा आहे. आपल्याला चिंबोऱ्या आज भरून करायच्या आहेत, त्यामुळे मी या नंगे आणि हे डांगे काढत नाहीये, तसेच ठेवते. ह्याच्यावर जी माती वगैरे आहे, चिकटपणा आहे, तो आपल्याला असा घासून घ्यायचा आहे. आणि आपण अशा प्रकारे दोन्ही चिंबोऱ्या साफ करून घेतोय.
आता ह्या कवटीमधली जी घाण असते आपण ती काढून घेऊयात. ही काळी काळी जी घाण दिसते ना आपल्याला ती काढून घ्यायची आहे आणि जो पिवळा भाग आहे तो ठेवून द्यायचा आहे. चिंबोऱ्या आपण अगदी साफ करून घेतलेले आहेत, तीन चार पाण्यात मी स्वच्छ धुवून घेतले. चला आता आपण लगेच वाटणाची तयारी करूया. चिंबोऱ्यांचं भरीत बनवण्यासाठी इथे आपण चणा डाळ भिजत ठेवली होती, भिजवलेली चणा डाळ घेतली, लसूण घेतलाय, अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर. चला आता आपण त्याचं आता वाटण तयार करून घेऊयात. लक्षात घ्या, वाटण तयार करताना पाण्याचा उपयोग करायचा असेल तर अगदी कमी करा, गरजेनुसार अगदी कमी. अगदी आपल्याला रनी बॅटर किंवा असं पातळ बॅटर तयार नाही करायचं आहे. चण्याच्या डाळीचं वाटण इथे वाटून झालेलं आहे, आपण काढून घेऊयात प्लेटमध्ये. आता आपण काही मसाले यात ऍड करणार आहोत. हे जे आपण भरताचं वाटण तयार केलेलं आहे त्यात आपण चण्याचं पीठ ऍड करणार आहोत. एक चमच मी ऑलरेडी घातलाय, पुन्हा एक चमच म्हणजे दोन चमच एवढं मी घेतलेलं आहे बेसन पीठ. काही मसाले ऍड करायचे आहेत. हळद, म्हणजे घरातला हा आगरीकोळी मसाला आहे तो घ्यायचा आहे. लक्षात असू द्या, आपण हिरव्या मिरच्याही घेतलेल्या आहेत. थोडा गरम मसाला घ्यायचा आहे, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता हे वाटण आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मसाले सगळे व्यवस्थित मिक्स झाले पाहिजे. आपण यात बेसन पीठ मिक्स केलंय दोन चमच. तुम्हाला हवं तर तुम्ही तांदळाचं पीठ यूज करू शकता, तुमच्या आवडीवर डिपेंड आहे. बेसन पीठ आपण जस्ट बाइंडिंगसाठी यूज करतोय. या वाट्या सुद्धा मी स्वच्छ धुवून घेतल्या होत्या, कवट्या. त्यात आपण आता हे सारण भरून घेणार आहोत. इथेही लावून घ्यायचं आहे थोडं पीठ, जेणेकरून व्यवस्थित पॅकिंग राहील. ठीक आहे, आता आपण हे यात जॉईन करून घेणार आहोत.
अशा पद्धतीनेच या प्रकारे आपण दुसरी चिंबोरी भरून घेतोय. चिंबोरीलाही लावून घेऊयात वाटण आणि याचंही पॅकिंग करून घेऊयात. आणि आता आपण हे धाग्याने बांधून घेणार आहोत. आता आपण या धाग्याने बांधून घेऊयात ही चिंबोरी, म्हणजे भाजीमध्ये त्याचं जे सारण आपण भरले ते सुटणार नाही. व्यवस्थित बांधून घ्यायची आहे. इथे गाठ मारून घेऊया. ठीक आहे, अशा प्रकारे आपण दुसरी चिंबोरी ही बांधून घेतोय. दोन्ही चिंबोऱ्या आपण व्यवस्थित धाग्याने बांधून घेतलेले आहेत. दोन्ही चिंबोऱ्यामध्ये आपण जे चण्याच्या डाळीचं वाटण तयार केलं होतं भरताचं, ते भरून घेतलेलं आहे आणि दोन्ही चिंबोऱ्या बांधून घेतलेल्या आहेत धाग्यात. आता आपण कालवणाची तयारी करूयात. लसूण ठेचून घेऊयात आपण सर्वप्रथम. तेल घालून घेऊयात आपण. इथे कालवणाची तयारी करतोय. इथे एक कांदा चिरून घेतलेला आहे मी, तो घालून घेऊयात. कढीपत्ता टाकायचा आहे. कांदा जरा सोनेरी रंगावर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला सोनेरी रंगावर आलाय. लसूण घालून घेऊया. लसूणही चांगला परतून घ्यायचा आहे. गॅसचा फ्लेम मी बारीक करून ठेवलाय. त्या स्टेजला आपण आता मसाले घालून घ्यायचे आहे. हळद घालून घ्यायची आहे. माझ्या घरातला आगरीकोळी मसाला आहे तो घालून घेते मी इथे चार चमच घेते. याचा फ्लेम आपण बारीकच ठेवलेला आहे. अर्धा मिनिटभर आपल्याला मसाले जरा परतून घ्यायचे आहेत. नंतर त्या भरलेल्या चिंबोरे आहेत ते आपण यात सोडणार आहोत.
हे जे चिंबोरे आहेत ते आपण यात आता सोडून घेतोय. गॅसचा फ्लेम मी बारीक केलेला आहे. आता आपण यात झाकण देऊन ठेवूयात आणि नंतर थोडं गरम पाणी टाकूयात एक मिनिटानंतर. एकीकडे आपण वाटणाची तयारी करतोय. इथे एक वाटी मी खोबरं घेतलेलं आहे, छोटी वाटी आहे. एक कांदा घेतलेला आहे. आपल्याला मस्तपैकी असं भाजून घ्यायचा आहे तो. इथे आपण गरम पाणी केलंय, ते टाकून घेऊयात कालवणात. अगदी थोडंच टाकायचं आहे, जास्त नाही घालायचंय, कारण आपण वाटण टाकू ना तेव्हा पुन्हा एकदा आपण पाणी टाकून घेऊया. जवळजवळ अर्धा ग्लास एवढं मी पाणी घेतलंय, बघू शकता. पुन्हा आपण झाकण देऊन ठेवूयात. पाच मिनिटांनी आपण झाकण खोलून पाहणार आहोत. आणि या चिंबोऱ्या आपल्याला ना पलटी मारून घ्यायच्या आहेत आता, जेणेकरून सारण व्यवस्थित सगळीकडून शिजून निघेल. पलटी मारून घेऊया, म्हणजे आपण जे कवटीत जे वाटण भरलेलं आहे ना ते सुद्धा मस्त शिजून निघेल. परफेक्ट. आता पुन्हा एकदा आपण झाकण द्यायचं आहे आणि पुन्हा पाच मिनिटांनी खोलून पाहायचं आहे. तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करून घेऊयात. इथे आपण वाटण तयार करून घेतोय. एक कांदा भाजून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतली, खोबऱ्याची एक वाटी भाजून घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलाय, दोन वेलच्या घेतलेल्या आहे, दालचिनीचा छोटा तुकडा घेतलेला आहे, तीन लवंग, चार पाच काळे मिरी, अद्रक आणि जिरं. आता हे वाटण तयार केलंय ते आपण घालून घेऊया. इथे मी चिंचेचा कोळ तयार करून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. इथे मी गरम पाणी ऍड करते थोडं, अगदी वाटण मुरण्यापुरतं. आपल्याला जास्त रसा नाही बनवायचा आहे. तुम्हाला जास्त रसा समजा बनवायचा असेल तर तुम्ही जास्त पाणी घेऊ शकता. वाटण व्यवस्थित मिक्सअप करायचं आहे. हे चिंबोऱ्या पुन्हा एकदा पलटी मारून घेतोय आपण.
इथे आपण चवीनुसार मीठ घालून घेतोय, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आणि थोडा गरम मसाला घालून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा मिक्सअप करून घ्यायचं आहे आणि झाकण देऊन ठेवायचं आहे. आता आपलं चिंबोऱ्यांचं कालवण इथे तयार झालेलं आहे. आपण लगेच आता प्लेटिंग करून घेऊया. मस्तच प्लेटिंग करून घेऊयात आपण. मस्त असे आपले चिंबोरे इथे तयार झालेले आहेत. आपले चिंबोऱ्यांचं भरीत इथे रेडी आहे. तुम्ही तांदळाची भाकरी किंवा ज्वारीची, बाजरीची भाकरी किंवा भातासोबतही खाऊ शकता. मस्त मजेदार लागेल. तुम्हाला हवं तर रसा ठेवू शकता किंवा घट्ट बनवू शकता. जे थपथपीत असं आपण जे बनवलंय ना तसं बनवू शकता. मस्त खायला अगदी मजेदार लागेल. पुन्हा आपण थोडी कोथिंबीर पेरून घ्यायची आहे. माझा आजचा हा चिंबोरी भरीतचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय.